मावशी काय गिफ्ट देऊ राहिली?
भरती बाई.
मावशीने गिफ्ट दिलंय किती? हा बापरे.
नमस्कार भावांनो बहिणीनो, चला कुठे चाललो पा आम्ही आता. आम्ही चाललेलो पा तिघस तिघ पण बाजारात. चला.
तर नमस्कार मंडळी, बघा आज आपल्या घरी काहीतरी स्पेशल आहे, त्याच्यामुळे आपण बाजारात आलेलो आहेत ना. मग मी सांगत असतो तुम्हाला, तर आपण आलो बघा येवाला कपडे घ्यायला. इकडे या दादानी असे भरपूर शर्ट काढलेत बघा, इकडे पण शर्ट काढलेत, पण युवाला सध्या तर काही पसंत नाही येऊ राहिले. दादा अजून शर्ट काढणं चालू आहे त्याचं, तर बघू युवाला कोणते पसंत आहेत काय येतात. बघत राहा ब्लॉग शेवटपर्यंत, कळन तुम्हाला आज काय स्पेशल काय ते पण कळन, कपडे कशामुळे घेते ते पण कळनच तुम्हाला. बघा मंडळी, आता वाजले 7:30, आज किती उशिरा चहा चाललेली आहे आपली. आपलीच उशीर केला मम्मी चहा ठेवायला. इकडे तुम्हाला दाखवतो मी आपल्या घरी कोण कोण आलेलं आहे. तर मंडळी इकडे बघा हे कोण आलेलं आहे, या तर तुम्ही ओळखताच कोण आहे. तर नमस्कार तर म्हणा आमच्या मंडळीला.
नमस्कार
हे बघा, असं म्हणणं आहे आमच्या मावशीचं. आणि इकडं हे बघा, इकडे यायला पण तुम्ही ओळखतातच.
हाय.
नमस्कार असते, नमस्कार म्हणतो आम्ही.
नमस्कार.
नाही ना, आम्ही हाय दुसरे, आम्ही नमस्कार म्हणतो.
नमस्कार मंडळींनो.
हा, यायला तर ओळखतातच म्हणजे आता यायला तर ओळखतातच तुम्ही.
हे पोराचं घ्या ते.
हे बाई आपल्या घरी पाहुणे मंडळी आलेले आहेत.
हे आमचं एक ते हे आमचा भैया आहे ना, त्याला भाकरीला भारी येतात बाजरीच्या.
हा, एकदम गोल करतोय.
कधी जर जालन्याला आले तर या खायला, एकदम गोल करतोय. त्याचा चेहरा दाखव, चेहरा दाखव त्याचा.
तर हे आपल्या घरी मंडळी पाहुणे मंडळी आलेत मंडळी, आणि हे आपल्या घरी आता भाकरी करणार आहेत. इकडे आपला दुसरा भाऊ पण इकडं बसले बघा सगळे. इकडं आपले काका आणि पप्पा सगळे बसलेले आहेत. आणि हे बघा मंडळी इकडं.
नमस्कार गाईज, कसे आहात तुम्ही?
हा, नमस्कार.
चांगले आहेत ना?
हे दोघं बघा आपले भाऊ आहेत.
धन्यवाद.
राहा बाबा, हे दोघं पण आले इकडं, मस्त लोळणं चालू यायचं. तर एवढे पाहुणे मंडळी कशाला आला असं मंडळी तुम्ही पण विचार करत असता, तर आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला पण कळण काय स्पेशल आणि एवढे पाहुणे वगैरे कशाला आलेले आपले. तर अय्यो
हाय मंडळी, कळन तुम्हाला लवकर.
तर तुम्हाला आपले भाऊ तर दाखवले, हे दोघे आपल्या बहिणी आहेत बा. नमस्कार म्हणा आपल्या मंडळीला. लाजळू आहे जरा या. हे दोघे आपल्या बहिणी आहेत मंडळी. इकडे बघा मम्मीने ठेवली बघा सगळ्यासाठी चहा, आज बंद बघून भरून चहा ठेवली मम्मीनं. एवढं कपा वगैरे द्यायची सगळ्याला आता.
चला या तुम्ही पण चहा घ्यायला.
तर मंडळी हे बघा आम्ही सगळे इकडे जेवायला बसलेलो आहेत. असं ताट आज पत्रवाळा आहे बघा आपल्या घरी, मम्मीनं ताट वाढून दिलेले आहेत. हे बघा आपले सगळे भाऊच बसलेले जेवायला. मी इकडे आपल्या मावशी तुम्ही ओळखता त्याला, मावशी देवराज बघा आपल्याला वाढून. तर या मंडळी तुम्ही पण जेवायला. तर बघा मंडळी इकडे बसला आपल्या मावश्या जेवायला.
या जेवायला.
हा.
इकडे मावशी ताट वाढून देऊ राहिली, इकडे मम्मी बसली. कशाची भाजी मम्मा आज?
आज वरण बनवलंय ना.
हा, वरण बनलंय, वरण आणि हे बघा इकडं बाजरीच्या भाकरी, चपात्या.
बाजरीच्या भाकरी आहे, चपात्या आहे.
इकडे ही मावशी जेवायला बसली, आपली दीदी बसली जेवायला. इकडे आपला वैभव बसलाय बघा जेवायला.
चला आपलं पूर्ण हे.
इकडे बघा, इकडे पुरुष मंडळाचे जेवण झालेले आहेत, मग ते शेकत बसले. तिकडे आपले भाऊ पण सगळे शेकत बसलेले आहेत. सगळे आमच्या सगळे जेवण झाले आहेत मंडळी, फक्त मम्मी आणि मावशाच बाकी होते. आता त्याच चाललंय जेवण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मंडळी, सरप्राईज आहे तुमच्यासाठी. मंडळी इकडे चालली आपल्या ते कार्यक्रमाची तयारी. इकडे टेबल वगैरे आणलेले आहेत सगळे. बघा आपले पाहुणे थंडीवर थंडीचे शेकत बसले बघा, शेकुटी केलेली चुलीमध्ये, तिथे शेकत बसलेत. आणि इकडे आपल्या पोराचं काय चालू आहे बघा.
बाजूला तुम्ही बाजू.
बघा मंडळी, इकडे आपला नवरदेव कसा नटून तयार झालेला एकदम.
कधी दिली माझ्याकडं.
नक्की सांगा मंडळी, युवाचा लुक कसा वाटतो हे बघा. असं मस्त नवीन ड्रेस घेतलेला युवाला, कसा वाटतो नक्की सांगा. इकडे मम्मीचा पण, हा इकडे मम्मीचा पण चाललंय बघा.
कमेंट करा. भाग पाड ना.
मंडळी आता शेवटपर्यंत बघत राहा. आता थोड्याच वेळात तुम्हाला कळणार आहे की काय चालू आहे, काय आहे, कसं आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा मंडळी.
दोन्ही घ्या ना.
आता तर मंडळी बघा, आज आहे आपल्या युवाचा वाढदिवस.
ए केकाच्या भैयात ना दाढी गेली पहिली.
युवाचा वाढदिवस असल्यामुळे सगळे आपले काका मावशी सगळे आलेले आहेत. आणि सगळ्यात पहिलं माझ्याकडून तुला हॅपी बर्थडे वाढदिवसाच्या हजार लाख लाख कोटी शुभेच्छा तुला माझ्याकडून.
धन्यवाद धन्यवाद.
हा चला मंडळी बघा, आता सगळे जमलेले आहेत. मम्मी आता ताट आहेच रेडी, मग घे चल मम्मा आवर बरं. अच्छा आता पहिलं मावशी वळणार आहे आपली. या मावशी झाला.
खाली बसा.
हा
अरे मेन मेंबर बाहेर आहे तिकडे.
हे पहा मंडळी, घेतलं मावशीने ववाळून.
मेंबर सगळे झाले हो तिकडे बा.
आता पहा मंडळी, आता ते मावशी लहान मावशी गेली ववाळून.
भाऊ भगवान
आता हे मावशी आलं आपल्या ववाळायला, मस्त निळ बिळ लावून त्याला ताट सगळं चमकिवलंय.
लयच वावर घेतला हे नाही आता हे पटकन बोटू.
बघा मंडळी, आता मावशीचं ववाळणं झालंय, आता चालू बघा मम्मीचं ववाळणं. हा मंडळी, तुम्ही म्हणजे मम्मीचं म्हणणं की तुम्ही पण या ववाळायला त्याला.
मला
आता सगळ्याच ववाळ झालं, फक्त आपल्या दिद्या राहिल्या होत्या, तर दोघीच्या दोघी दिदी त्यांना ताट धरून दोघं तिला ववाळू राहिलेत पा. आता ववाळण्या बिवळण्या सगळं झालेले आहेत.
ना 2 मिनिटं थांब.
आता आपले एक मिनिट, फक्त केकच कापायचे आहेत. आधी मला एक केक कसे सांगा मंडळी. ही दोन दोन केक आणलेत बघा. एक आपल्या या मावशीने आणलाय आणि एक तिकडं त्या दुसऱ्या मावशीने आणलाय. यंदा आपल्याकडचा काही केक नाहीये. यंदा या बघा, यंदा ह्या मावशीने केक आणलेला आहे आपल्या, आणि इकडं दुसरा केक ह्या मावशीने आणलेला आहे. काय आणलं तुमचं?
मेणबत्ती आहे तिच्यात.
केक खावा, झोपून जावा.
काय नाही म्हणणं, एक एक खायला.
हा मंडळ तुम्हाला बनवलं आपल्या मावशीने केक खायला.
कुठे हो तुमची?
इकडे केक कापला चालू आहे.
ए मागवा फोन कानाला लाव पाहिजे असा. तुम्ही ताण नाही. काय चाकू घे. चाकू घे.
चल घे केक कापायचं, घे पटकन चल.
हा अजून एक घ्या.
हा
मी दगड आणतो तुम्हाला.
हा धरा, लावा त्याच्या हाताला हातभर लावा.
हात भरला.
हा हा या.
एक एक द्या. सगळ्याचा सपोर्ट.
काप काप काप. Happy birthday to you,
Happy birthday to you.
happy birthday dear you, happy birthday to you.
याच्यात भारी यायलाय, याच्या पार याच्यात भारी यायलाय भाऊ.
तर बघा आता मंडळी आपला केक कापलाय, एक बाईट मम्मीला खाऊ घातलाय. आता हे आपल्या मावशीने घेतला पुढाकार. हा हे बघ इकडे चालू आहे आता, त्याला पहिलाच खाल्लाय त्यांनी. हा
तो एका एकाचा काढ काका, 2 मिनिटं काका, काकाला म्हण 2 मिनिटं बाकी.
इकडे आता आली बघा आपली लहानी मावशी. हा बरोबर
काका
खाऊ घाला.
आप कशाला पुढे गेला फुल घे ना.
इकडे आपलं तिथे उद्या सगळं चालू आहे बरोबर. आता आपल्या सगळ्या मावशीने केक खाऊ घातलेत, मम्मीने पण खाऊ घातलाय. आता इकडे आलेत बघा आपले सगळे काका पप्पा वगैरे आलेले आहेत. आता बघा इकडे आपले काका आलेले आहेत, काकाला खाऊ घालण्यात आलं. इकडे बघा, इकडे बघा आपले लहान काका आलेत बघा. आता ते यांच्यासोबत चालू केक वगैरे खाणं झालं बघा मंडळी. आता सगळ्यांचं केक खाऊ घालणं. इकडे आपली लहान दिदीच राहिली होती, दिदीला खाऊ घातले. आता आपले हे भावडे भाऊ लोक राहिलेले आहेत. इकडे यो पण यो एक तुला धन्यवाद राहिले का तू सारा जमान्याची.
बड़े के बीच में छोटे का क्या काम.
इकडे आपले बापले घेत राहिले ते मंडळी यायचं चालले आता. इकडं पा इकडं तर मंडळी बघा सगळ्यांच्या मावशांनी खाऊ घातले, काकांनी पप्पांनी सगळ्यांनी केक खाऊ घातलेले आहेत. आता फक्त आम्ही पोरं पोरं आले, आपल्या दिदी पण खाऊ घातले. आता आपल्या सगळ्या भावाचं चाललं त्याला केक खाऊ घालणं. आता मी पण त्याला केक खाऊ घालतो. एकदम पद्धतशीर म्हणजे आपला बर्थडे झालेले मंडळी, सगळ्यांचे जेवणं खावणं वगैरे झालेले आहेत. काही आपल्या ताई म्हणतात मावशी म्हणतात राहायचंय, काही मावशी म्हणतात घरी जायचंय. बघू आता कोणाचं काय मत आहे, कोणाचं काय काय म्हणणं आहे, कोण जात आहे कोण राहत आहे ते तर तुम्हाला मी नक्की दाखवीनच. पण शेवटपर्यंत आपला ब्लॉग तुम्ही आता बघतच राहा. आणि बर्थडे कसा झाला मंडळी नक्की सांगा. आणि तुम्ही पण या मंडळी केक खायला बर्थडे आपला कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. तर नेमकी आपली हीच ताई चालली बघा. ताईला तरी म्हटलं तर आज अंधारा कोणत्या तर जाऊ नको, पण ताई काही नाहीच ऐकाय ना, जाणंच म्हणते.
जाणार रे बाबा घरी,
आता घरी कोण आहे, सगळं घरात तिथं आपल्याच घरी आलेलं आहे आणि ते होते घरी जाणं आहे. काय तुला घरी आता कामावर तर जाणत आहेत.
काम आहे उद्या, रडत नाही. थंडी थंडीत जाणं आहे आम्हाला आता.
हो लंब जाणं आहे ताईला जरा थंडीचा. जाऊ द्या.
पहा मंडळी झाला आता बड्डे गिड्डे झालाय. गेली लहानी बहीण तर गेली तिच्या घरी. ताई आहे आजच्या दिवस मुक्कामाला. पहा नक्की सांगा तुम्हाला बड्डे कसा वाटला, काय वाटला, कमेंटमध्ये नक्की सांगा. चला झाले, झोपले आता सगळे, उशीर झाला आज रात्री 11 वाजले. चला बाय बाय.